नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. लक्ष्मण हाके अमोल मिटकरींमध्ये जुंपली, YZ वरून सुरू झाले घमासान, एकमेकांवर लायकीपासून कुत्र्यापर्यंत टोकाची टीका. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट, मे महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार, आदिती तटकरे यांची माहिती. हगवणे पितापुत्रांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी तर निलेश चव्हाणला 7 जूनपर्यंत पोलीस कस्टडी. एकनाथ शिंदेंचे सर्व मंत्री अजित पवारांवर नाराज, आमच्या विकास कामांमध्ये अडथळे आणतात, मंत्र्यांनी बैठकीत स्पष्टच बोलून दाखवले. आणि IPL final समारंभ, हवाई दलाचा फ्लाय पास्ट, आकाशात तिरंगा बनवला, शंकर महादेवन यांनी गायले मैं रहू ना रहू भारत रहना चाहिए. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भाजपाचे दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा आज 11वा स्मृती दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने परळीतील गोपीनाथ गडावर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यानिमित्त पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी तब्बल 11 वर्षांनी एकत्र गोपीनाथ गडावर हजेरी लावली. मंत्रिपद गमावल्यानंतर धनंजय मुंडे काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. मात्र त्यांनी या कार्यक्रमातही माध्यमांशी बोलणे टाळले. तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवले. यावेळी पंकजा मुंडे म्हणाल्या की, जीवनामध्ये मी माझ्या पायांवर उभे राहत असताना ज्यांनी ज्यांनी मला आजपर्यंत साथ दिली, मदत केली, पाठीशी उभे राहिले त्यांचे मी हात जोडून आभार व्यक्त करते. बीड शहराजवळील पाळी येथील बिंदुसरा मध्यम प्रकल्प 100% पूर्णतः भरलेले असून धरणाच्या सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले आहे. या दृश्याचा आनंद घेण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने धरण परिसरात गर्दी करत आहेत. मात्र सध्याची परिस्थिती अत्यंत धोकादायक असून नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण विभागाने दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन करून सुद्धा पर्यटकांना याचे गांभीर्य नसून त्याकडे दुर्लक्ष करत धरणाच्या भिंतीवर, सांडव्यावर, पायथ्याशी पर्यटक जमा होत असून पर्यटकांच्या हुल्लडबाजी व हलगर्जीपणामुळे अपघात घडून जीवितहानी होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून सुरक्षा रक्षक तैनात करण्यात यावेत. तसेच संभाव्य दुर्घटना घडल्यास संबंधित विभागाच्या जबाबदार अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी बीडचे जिल्हाधिकारी, आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 3 बीड, उपविभागीय अधिकारी बीड, तहसीलदार बीड, पोलीस निरीक्षक ग्रामीण पोलीस ठाणे बीड यांना केले आहे.
बीड तालुक्यातील मौजे अंजनवती येथील शेतकरी श्रीमंत शेषमोहन येडे यांच्यासह त्यांची पत्नी व मुलगा यांना शेतीच्या वादातून त्यांच्या भावकीतीलच काही लोकांनी शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना दिनांक 31/5/2025 रोजी अंजनवती शिवारात घडली. या प्रकरणी श्रीमंत शेषमोहन येडे वय 42 वर्षे राहणार अंजनवती यांच्या फिर्यादीवरून नेकनूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून येडे यांनी दिलेल्या फिर्यादीत पुढे म्हटले आहे की त्यांचे शेत गट नंबर 312 व 329 मधील जुन्या भांडणाची कुरापत काढून त्यांच्या भावकीतीलच श्री रघुनाथ रामकिसन येडे, श्री चंद्रकांत बाबूराव येडे, श्री उमाकांत मुरलीधर येडे सर्व राहणार अंजनवती यांनी शेतात जाऊन त्यांना लाथाबुक्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. सदर घटना ही एका व्हिडिओमध्ये कैद झाली आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील रोकडा तांडा येथील शेतकरी विनायक जनार्दन जाधव वय 35 वर्षे यांनी सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. स्वतःच्या शेतातील लिंबाच्या झाडाला मध्यरात्री गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे सांगण्यात आले. दरम्यान मयत विनायक जाधव यांच्या खिशामध्ये एक चिठ्ठी आढळली असून या चिठ्ठीमध्ये त्यांना ज्या ज्या लोकांनी त्रास दिला त्यांच्या नावाचा उल्लेख असल्याचे सांगण्यात येत आहे. सदरील चिठ्ठीमध्ये ज्यांची ज्यांची नावे आहेत त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी जाधव यांच्या नातेवाईकांनी करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. तलवाडा पोलिसांनी घटनास्थळावर भेट देऊन पंचनामा केला, तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Swapnil Koli, जमादार भगवान खांडे हे करत आहेत. खामगाव पंढरपूर पालखी महामार्गावरील धारूर केज दरम्यान टोल नाक्याजवळ सोमवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातामध्ये अंगद लांडगे वय 27 वर्षे राहणार पिसेगाव या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला. अंगद लांडगे हे केज येथील एका दुकानात मॅनेजर म्हणून काम करत होते. दुकानाची उधारी वसुलीसाठी ते धारूर येथे आले होते. आपले काम आटोपून दुचाकीवरून परत जात असताना टोल नाक्याजवळ एका अज्ञात कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. त्यामुळे ते रस्त्यावर कोसळले आणि त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या एका इथेनॉल टँकरचे चाक त्यांच्या अंगावरून गेले. यामध्ये ते गंभीर जखमी झाल्याने त्यांना अंबाजोगाई येथील स्वराती रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अंगद लांडगे यांचा 8 दिवसांपूर्वीच विवाह झाला होता, त्यामुळे त्यांच्या गावावर शोककळा पसरली आहे. परळी तालुक्यातील खामगाव येथील शेतकरी प्रल्हाद अंकुश बडे वय 40 वर्षे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना आज दिनांक 3 जून रोजी सकाळी उघडकीस आली. मागील काही दिवसांपासून बडे यांना सततच्या नापिकी आणि कर्जाचा डोंगर यामुळे आर्थिक अडचणींना सामना करावा लागत होता, असे त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले. याच विवंचनेतून त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेची माहिती मिळताच सिरसाळा पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून देण्यात आला.
माजलगाव येथील डॉक्टर ज्ञानेश्वर गिलबिले यांचे संजीवनी हॉस्पिटल हे केवळ 500 रुपयात डायलिसिस करणारे महाराष्ट्रातील पहिले खाजगी रुग्णालय ठरले आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर गिलबिले हे नेहमीच समाजसेवेमध्ये अग्रेसर असतात. त्यांनी आजपर्यंत अनेक गरीब रुग्णांवर मोफत उपचार केले आहेत. आता संजीवनी हॉस्पिटल येथे अल्प दरामध्ये म्हणजेच केवळ 500 रुपयात डायलिसिसची सेवा मिळणार आहे. आत्तापर्यंत या रुग्णालयामध्ये 10,700 रुग्णांना डायलिसिस सेवा उपलब्ध करून दिली असून किडनीच्या आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांना डायलिसिसची गरज भासत असते. माजलगाव येथे ही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे रुग्णांना यासाठी संभाजीनगर, बीड, पुणे येथे जावे लागत होते. रुग्णांची होत असलेली ही गैरसोय लक्षात घेऊन डॉक्टर गिलबिले यांनी डायलिसिस सुविधा त्यांच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करून दिली आहे. सुरुवातीला 1200 रुपये दराने ही सेवा चालू केली होती, परंतु रुग्णांची परिस्थिती, वारंवार डायलिसिस या गोष्टींमुळे रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांचे होणारे हाल पाहून आपणही समाजाचे देणे लागतो या भावनेतून रुग्णांना मोफत मेडिसिन व इतर खर्चाचे शुल्क 500 रुपये घेऊन डायलिसिस सेवा पुरवण्याचे डॉक्टर गिलबिले यांनी ठरवले. अशा प्रकारची सेवा देणारे संजीवनी हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील पहिले खाजगी रुग्णालय ठरले असून त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. परभणी येथील विद्यानगर भागातील रहिवासी शशिकांत शहाणे यांच्या घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी 1,50,800 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. नानलपेठ पोलीस ठाण्यात शहाणे यांनी तक्रार दाखल करत 24 मेच्या रात्री 8:30 ते 1 जूनच्या सकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला व कपाटातील 84 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख 50,000 रुपये लंपास केले. पोलिसांनी या प्रकरणात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.